तुम्हाला त्वचेला काहीही समस्या झाली असेल तर मुलतानी माती त्या त्वचेसाठी, समस्या असलेल्या त्वचेसाठी बॉडीगार्डपेक्षा कमी नाही आहे. पिंपल्सची समस्या असो, तेलकट त्वचेची असो किंवा डार्क सर्कल्सने तुम्ही हैराण झाला असाल तर अशात या समस्या दूर करण्यासाठी मुलतानी माती सर्वात जास्त गुणकारी ठरते. उन्हाळ्यात मुलतानी मातीचे फेसपॅक तुमच्या त्वचेसाठी जास्त फायदेशीर ठरतात. चला जाणून घेऊयात कशा प्रकारे मुलतानी माती ऑइली स्किनपासून तुम्हाला कशी सुटका मिळवून देत असते. येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात पहिलं, ऑइली स्किनसाठी मुलतानी मातीमध्ये मॅग्नेशियम क्लोराईडचं प्रमाण हे खूप जास्त असतं. याने ॲक्ने आणि ब्लॅकहेड्स दूर करण्यासाठी खूप मदत होते. मुलतानी मातीचा फेसपॅक तयार करण्यासाठी तुम्हाला 1 चमचा मुलतानी माती घ्यायची आहे. त्यात 1 चमचा चंदन पावडर टाका आणि 1 चमचा गुलाबजल आणि 1 चमचा दूध असं मिक्स करून पेस्ट करा. चांगली मुलायम पेस्ट तयार करून घ्या. ही पेस्ट साधारण 20 मिनिटांसाठी चेहऱ्यावरती अप्लाय करा आणि त्यानंतर चेहरा पाण्याने धुवून घ्या. याने तुमच्या चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल सुद्धा निघून जाईल. नंबर 2, चमकदार त्वचेसाठी मुलतानी मातीचा फेसपॅक. आता मुलतानी माती, ग्लिसरीन आणि बदामाची पेस्ट. मुलतानी माती तुम्ही 1 चमचा घ्या, बदाम 1 चमचा घ्या, ग्लिसरीन सुद्धा 1 चमचा घेऊन पेस्ट तयार करा. ही डोळ्यांखाली लावा आणि थोडा वेळ तसंच ठेवा. तुम्हाला हवं असेल तर ही पेस्ट तुम्ही चेहऱ्यावरही लावू शकता. ही पेस्ट कोरडी झाल्यानंतर तुम्ही साध्या पाण्याने धुवून घ्या. तुम्हाला उन्हामुळे झालेला थकवा लगेच निघून जाईल. तिसरं, मुलतानी माती दूध एकत्र करून तुम्ही ते चेहऱ्यावरती लावलं तर काळे डाग दूर होऊ शकतात. दुधातील काही गुणधर्मांमुळे डोळ्यांना सुद्धा आराम मिळतो, शिवाय चेहऱ्याचे डागही दूर होतात. चौथं, मुलतानी माती आणि दही हे तुम्हाला काळे डाग दूर करण्यासाठी मदत करेल. अशात मुलतानी माती आणि दह्याची पेस्ट काळे डाग दूर करण्यासाठी एक चांगला ऑप्शन ठरू शकतोय. ही पेस्ट तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती 10 मिनिटांसाठी चेहऱ्यावर लावा आणि मग 10 मिनिटांनंतर चेहरा वॉश केल्यानंतर चेहऱ्यावरती काहीही अप्लाय न करता तुम्ही तसंच झोपून जा. याचा खूप चांगला परिणाम तुम्हाला तुमच्या त्वचेवर दिसू लागेल. यासोबतच मुलतानी माती आणि गुलाब पाणी असा सुद्धा सिंपलचा फेसपॅक तुम्ही एव्हरी डे उन्हाळ्यात लावला तरीही त्याचा फायदा होतो. आता 1 चमचा मुलतानी माती घ्या, त्यामध्ये गुलाब पाणी ॲड करा आणि मग तुम्ही चेहऱ्यावरती लावून मग 10 मिनिटांनी चेहरा वॉश करा आणि रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय केला तर मग रात्रभर तुमच्या चेहऱ्याला ब्रीदिंग स्पेस मिळते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, चेहऱ्यावरील डागांची समस्या लवकर दूर होते. सो हा सुद्धा उपाय तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अशा पद्धतीने उन्हाळ्यात मुलतानी मातीचे कोणते फेसपॅक वापरायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.